महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ जिल्हा रत्नागिरीच्या वतीनं खेड शहरातील ST बस स्थानकात पोलीस मदत केंद्राचं उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न झालंय. खेडचे पोलीस निरीक्षक तथा प्रभारी DYSP Nitin Bhoir आणि तहसीलदार सुधीर सोनावणे यांच्या हस्ते या खेड बसस्थानकातील पोलीस मदत केंद्राचं उद्घाटन फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी kokan विभाग अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष श्रीकांत चाळके, सदस्य दिलीप देवळेकर, माजी आमदार संजय कदम, माझे कोकणचे संपादक सदानंद जंगम, सहसंपादक नंदेश खेडेकर, पत्रकार हर्षल शिरोडकर, मंदार आपटे, ज्ञानेश्वर रोकडे, गोविंद राठोड, खेड आगार प्रमुख श्री वनकुंद्रे, सरकारी वकील स्मिता कनब, अनुज जोशी, विनय माळी, जेसीचे अध्यक्ष संकेत अपिष्टे, लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, उद्योजक प्रवीण छपरे, सुरेंद्र तांबे यांसह अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते. महिलांच्या सुरक्षिततेचा व गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी नेहमी 24 तास गजबजलेल्या बसस्थानकात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पोलीस मदत केंद्र उभारण्यात आलंय. या ठिकाणी उद्योजक शमशुद्दीन मुकादम यांच्या वतीने मोठी LCD देखील बसवण्यात आलेली असून ST बसची वाट पाहत प्लॅटफॉर्मवरती बसलेल्या ग्रामीण भागातील जनतेला स्थानिक बातम्या करण्यासाठी त्या ठिकाणी 24 तास बातमीपत्र सुरू राहणार आहे. त्याचप्रमाणे इथून पुढे कायमस्वरूपी एक महिला आणि एक पुरुष पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी बंदोबस्तात राहील असं आश्वासन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांनी यावेळी दिलंय. सर्व मान्यवरांचं महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर यांनी आभार मानून केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.